नमस्कार आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली तिवसा येथे महामार्गावर शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन पाहायला मिळते आहे. ओल्या दुष्काळाची घोषणा व कर्जमाफीची जोरदार मागणी यावेळी करण्यात आली आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या शेतकरी पॅकेजवर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी असमाधान व्यक्त केले असून त्यांच्या नेतृत्वाखाली अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर जोरदार रास्ता रोको आंदोलनही करण्यात आले. या आंदोलनात हजारो शेतकरी सहभागी झाले होते. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो, राज्य सरकारच्या निषेधार्थ शेतकरी रस्त्यावर उतरले असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफी करा अशी जोरदार मागणी बच्चू कडूंकडून केली जात आहे. आंदोलनादरम्यान महिलांनी रस्त्यावर सोयाबीन जाळून आणि बांगड्या फेकून तीव्र संताप व्यक्त केलाय. बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी महिलांनी राज्य सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर बांगड्या फेकत पुतळा जाळून निषेध केलाय. बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेला पॅकेज हे बनवाबनवीचं असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. या आंदोलनाचं पुढचं पाऊल म्हणून अठ्ठावीस तारखेला नागपूरमध्ये मोठं आंदोलन होणार असल्याची घोषणाही यावेळी करण्यात आली आहे.